हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. मी Aishwarya Anil आणि माझ्यासोबत आहे मोईन खान.
हॅलो, आता आम्ही चाललोय अ, डोंगरावरती आणि डोंगरावरती गेल्यानंतर तुम्हाला तिथून आम्ही दाखवतो खालचा नजारा.
<laughs> सो चाललोय आणि माझी तब्येत ठीक नाही आहे, कारण मी काल पडली खूप जोरात घरामध्ये. लुसीला पकडायला गेले आणि गॅलरीमध्ये जोरात आपटले. सो माझी लेफ्ट साईड थोडीशी हे झाली आहे, लेग पण आणि हँड पण. सो लेग पण आणि हँड पण. तर मला त्रास होतोय जरा, दुखतंय माझा हाडूक दुखतंय, हाडूक, इथला हाडूक आणि इथला हाडूक. सो त्रास होतोय, पण तरी हे लोक बोलले अशी सारखीच असं हातपाय धरून बसशील तर ते जास्त दुखणार. सूज आली आहे थोडी हाताला पण पायाला पण, म्हणून मला आज कुठेही जाता नाही आलं. पण हे लोक बोलले जरा इथे डोंगराच्या इकडे चक्कर मारून येऊ. सो शिवमदादा आलाय आज घरी. मी, रोहन, शिवमदादा आणि मोईन आहे माझ्यासोबत. तर आम्ही विचार केला थोडंसं फिरून येऊ म्हणून आणि मग आम्ही डोंगरावरती चाललोय. सो बघा, थोडासा वरचा नजारा तुम्हाला दाखवते मी, चला माझ्यासोबत.
और अ, डोंगर पे जाने के बाद मेरा और रोहन का डांस नहीं, झगड़ा देखना.
डान्स आहे क्या? का?
लेफ्टला टाका, लेफ्ट पडून घे गाडी. आम्ही आता
दादा हे भेतोय म्हणून मागच उतरला, याला वाटतंय पडन बसकन खाली.
चलो.
फायनली. अरे रा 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 रा.
इथून आहे का?
What's up, bro? What's up?
ऐका ना, यांना जमन का गाडी?
घ्या नाही, चल. चल, चल. ए दादा, ये. गप उतरला खाली का? गायबानच आहे नाही तरी. कुठे जायचंय? इकडे जायचंय.
हा.
चलो भाई साहब. सरळ आहे का लेफ्ट आहे?
राईट.
हा.
राईट राईट.
इकडे आहे का?
हा.
इकडं.
राईट.
रात्री लवकर झोप बरं का जरा.
अरे पुरे.
अरे आपली गाडी ऑफ रोडिंग आहे तरी मी भेतोय माहितीये का, ह्याच्यामुळे मला भेव वाट.
संपले का हो?
फायनली वरती चढतोय आणि मोहीन गाडीवर नुसता असा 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 हलत होता.
मध्ये ना, ऍप मध्ये ना.
आधीच माझ्या लेफ्ट पायावरती एकदम जोर येत होता. एकदा दोनदा गाडी वाकडी तिकडी झाली अशी.
व्हिडिओ राईट. हा ठीक ठीक.
बाई
हे दोघं पुढे चाललेत, आम्ही इथे.
बाई,
आणि इकडचा नजारा बघा काय भारी वाटतंय.
इधर उधर जाने से अच्छा देखो अपने पुणे में ही कितना बड़ा हिल स्टेशन है.
डोंगर आहे का? दादा काय म्हणायचं काय याला तुला?
पिकनिक पिकनिक चालू आहे त्या साईडला.
तुला माहिती आहे काही?
पुढे हा फॅमिली वाले भी लोग आके बैठते इधर. कुठून पण चला, इकडून चल, इकडून दादा, इकडे इकडं.
पीछे पीछे आ रही, इधर से चलो जी, सीधा जाना कभी भी, आड़ा नहीं.
मग इथं काय रस्ता आहे का? हे सर्किट पडशील ना उताना
पहिलाच बोलले का तुम्ही नीचेच बैठा.
का? ए ए
ऑलवर नाही पाण्याचे हे वाट आहे, तेच म्हणतोय मी.
हा दादा चल मग इकडं रोहन.
हो इकडून चला,
नको दादा पडशील तिकडून, चल.
इकडे वाट आहे.
नको बाबा, आधीच पायाचा झालाय कुठं ना, त्यात आलोय यांच्या नादाने नाचून. अरे बापरे. हा रोहन इथं हाय चांगला रस्ता ये.
म्हणून म्हणलं होतं इकडून.
दादा गेला तिकडे वर, आम्ही वेगळ्याच लाईनने आलोय. आणि हा असा डेंजर रस्ता दिसतोय जरा. वाह मोईन कितना अच्छा लग रहा है रोहन.
आपण आहे ना प्लांट घेऊन जाऊ आपण. असं वाटतंय सकाळी आले आम्ही.
हा इथं बघ ना धुके आल्यासारखं झाले.
हिल स्टेशनला आलोय मित्रांनो आम्ही.
आणि हे खूपच वेगळं आहे.
आणि पहिल्यांदा मी आले चप्पल घालून हिल स्टेशनला, मोईन आणि मी. हो भाई.
चौकस असेल दगडावर पाय ठेव.
हा हा
राजा आणि काय
दगडावर ठेव पाय.
हा
आणि त्याच्यात जाणे का चौदा
अरे बापरे.
हा. आपण हरिश्चंद्रगड करायचं रे. ते काहीच नाही
अयो हा ते तर आहेच.
आहे का? सावकाश होय, तिथून सावकाश.
कुठून तिकडे जायचंय?
हा
नाही रोहन इकडे जायचंय.
तुम्हाला काय असतं महिन पाय वाटे ना.
आहे ना रस्ता आहे काय
समजत नाही आम्हाला कुठे जायचंय. हात अवघडला माझा.
मागे जा बाबा.
किधर?
हे का नाही का चालतं तुला ऐश्वर्या?
कुठून जायचंय?
हे कोण आहे ना रस्ता?
रस्ता समजत नाही, थोडेसे चुकलोय आम्ही.
ए
मोईन.
थांब, मी जातो पहिले.
नको बाई, जातो.
नको नको, अरे तुला कळणार नाही, थांब.
मेरा व्हिडिओ ना चढता
हा.
सावकाश.
लिखने का बाबा साप भी पार.
रोहन.
जाऊ मी का तू जाते?
हा, लॉक दे.
ए सावकाश जा, बसून चल, बसून चल.
ए. अगं बाई.
हा
अयो, काट्याची झाड आहेत.
बसून जा हा ऐश्वर्या, बसून जा, बसून जा मोहीन, बसून.
अगं बाया. आणि शपथ पाय दुखतोय, त्यात कुठं आली रोहन? अरे यार, नाही जाता येत वरती रोहन.
येते, थांब दोन मिनिट, मी आता.
चप्पल काढू का? नाही नाही, दात काय काढतोस गायवान्या?
सावकाश.
इले मेरी चप्पल पकडना, चप्पल लेना.
<laughs>
अरे
हो सावकाश, जाऊ द्या अगोदर.
दात काढून काढतो रे रोहन.
हा हा फायनली जिंकलो.
सेकंड नंबर तुमच्या होता नंबर.
हे चप्पल दे. नको हे.
व्हिडिओ.
पिट्या दमलो, लय भारी वाटते. बरेच लोक वरती आलेले आहेत असंच फिरायला. मोईनचा फोटोशूट चाललंय स्टेटस साठी का मोईन? काय भारी वातावरण दिसतंय ना. सरक मोईन बाजूला.
समर सिंह का कौन सा गाना है?
दादाला भेटली गँग. आता हे बघा दादाचं काय चाललंय त्यांना. हे आम्हाला खाली बिहारी भैया भेटले, दादाने त्यांची घेतली मजा. कोणतं गाणं आवडतं ते मोईनला बी धरलं होतं त्यांनी. तो का मला बाय करतात खालून. मी आले पळत वरती. वाव, क्या नजारा है भाई. वाव! मोईन लय भारी वाटते. बघा इकडे बरेच लोक आहेत वरती. अरे बापरे, इकडे तर भरपूरच लोक आहेत डोंगरावर. पण हे बॅक साईड.
भारी वाटतंय रोहन, कसं वाटतंय रोहन? रोहन, रोहन.
हो हो.
दादाने विंचू पकडलाय. बापरे, कुठं सापडला रे दादा तुला? अरे बापरे, ट्रेनर रोहन, विंचू. देव रोहन पाहिला चिंगाट. रोहन एक नंबरचा मित्र आहे. हे बघ. उस- इसके लिए उसने गया. उतरलो रोहन. आता फायनली घरी जायची वेळ आली ना, आम्हाला निघायचंय कारण घर भरपूर अंधार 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 झालाय ना.
अंधारात मला
अंधारात मोहीन सर इथं बसलेत.
अंधारात इंच
मोहिनला खूप
दादानी मोहीनच्या शर्टात विंचू सोडला. मोहीनला डायरेक्ट असं झालं, मोहीन म्हणला डर गया मेरी फट गई.
नाही ना, एक आहे वाटतंय मला.
रोहन, पण आपल्या गाड्या इकडे आहेत ना?
इकडेच गाडी आपली, या साईडला गाडी आपल्या.
नाही दादा, आपण कुठून पण नको उतरू, जिकडून रस्ता आहे तिकडून चल.
जैसा है वैसा चलो.
इकडं बघ किती मोठी ट्रिप आली फॅमिलीची. सो फायनली आम्ही निघतोय खाली जायला. अंधार पडलाय, मस्त वातावरण झालंय. छान छान व्हिडिओ पण काढलेत मी. काय रे दादा?
यस, चला आता ब्लॉग इथेच एंड करूयात.
का?
मला गाणे लावायचे, कॉपीराइट लागेल.
Okay, bye bye, see you.
Bye bye.
Aishwarya आला गणगळत खाली आणि त्याच्यानंतर बैल आला तिकडून.
काय म्हणलं?
हा बैलाची मजा घेतोय, याला बैलाच याला ह्याला माहिती नाही अजून.
नमस्कार दोस्तों, आज की ताजा खबर, ऐश्वर्या आली गणगळत खाली
परत एकदा पडले मी, पाय वाकडा आणि
आणि तिकडे आहे बैल.
आणि बैल आला रोहनच्या मागून.
आयुष्यानं घाबरू. चला चला.
बाबा,
अ, नमस्कार दोस्तों, हमारा ट्रैक कंप्लीट हो गया है.
ट्रैक
बहुत, हाँ, बहुत ज़्यादा
डिफिकल्ट नहीं था.
डिफिकल्ट इन the sense थोड़ा सा प्रॉब्लम आया, बट
लागलं बघ, खसखसच घसरले खाली.
हमने कर दिखाया. और ऐश्वर्या ऐसे उतर रहे थे तो डायरेक्टली <laughs> नीचे आ गए और यहाँ पे दोनों ने पानी फेर दिया.
चप्पल घ्या असते रे मोहीन, चप्पल घालून तू पण आणि मी पण.
अरे तुम्ही शांतपणा, तुम्हाला बोलतोय भाई, बूट बूट घाला तुम्ही, चप्पल घालूच नाही आले इकडं.
हा,
मेरे को तो इनकी लैंग्वेज ही समझ में नहीं आती क्या है.
जा बैठ तू. उलटा चप्पल गिर गई.
अरे ए रोहन, त्याच्या पायाला लागला रोहन दगड खालचा, पण लागलं पायाला रे, तेव्हा चप्पल निघली. जा ऊपर मोहीन, ऊपर आहे. हे बघ. हे रोहन सर धड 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 गाडी चालवते.
खाज ना, खाज लई उलट वाजायची.
शेट पडले. मोहीन जल्दी बघ, पीछे देख. चल दादा आपलं सरळ.
मोहिन तरी आज दाढी क्लीन करेंगे आपण. हाँ, दाढी मुझ क्लीन करेंगे.
नाही. झाल्यावर आम्ही आलोय चाट चटोरेमध्ये.
मला समोसा.
Let's see, भूक लागली आहे, काय खायचं बघतो आता आम्ही. डोंगरावर चढून आल्यानंतर हे काय चाललंय दादा खाणं? हा.
अख्खे वेस्ट जात आहे आपलं ऍक्च्युली चढण्यावरती कॅलरीज परत हे करतोय आपण.
बंद नाही होते.
हेच होते.